लाडकी बहिणीचा लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भेटणार आहे का, याच्याबद्दल काही अधिकृत बातमी आली आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. लाडक्या ताईंनो, सगळ्यांची उत्सुकता लागली ती म्हणजे 12व्या हप्त्याकडे, म्हणजे जूनचा हप्ता नेमका आम्हाला कधी भेटणार आहे. सगळ्या गोरगरीब ताई या ठिकाणी विचारत आहेत की सर आम्हाला लवकरात लवकर हा हप्ता वाटप व्हायला पाहिजे. आणि लाडक्या ताईंनी अजून एक प्रश्न विचारलेला आहे, सर आम्हाला 2100 रुपये कधी भेटणार आहेत, त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. लाडक्या ताईंनो, सगळ्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. सर्वांना असं वाटतंय का 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर भेटायला पाहिजे, या 4-5 दिवसात भेटायला पाहिजे. कोणत्या न्यूजपेपरने काय सांगितलंय सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे नाव, जिल्हा आणि तुम्हाला आतापर्यंत 11वा हप्ता भेटलाय का पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. लाडके ताईंनो बघा या ठिकाणी 12वा हप्ता शेवटच्या आठवड्यात भेटणार का, म्हणजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हप्ता आपल्याला भेटणार आहे का नाही याबद्दलची ही चर्चा असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि 2100 रुपये हप्ता मिळणार आहे का आणि तो कधी मिळणार आहे बाबा, या ठिकाणी सरकार सांगत होतं आम्हाला की बाबा आम्ही जर निवडून आलो तर लवकरात लवकर तुम्हाला हप्ता देऊ, मग ते का सरकार देत नाहीये याच्यावर पण आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर 2100 रुपये हप्ता वाटपाची बातमी तुम्हाला मी काल पण सांगितली होती, याच्यावर काही नवीन अपडेट आले का ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर 12वा हप्ता केव्हा मिळणार, नेमका काय काय कोणी काय काय बोललंय ते पण तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे आणि पुराव्यासहित लाडक्या ताईंनो, पुराव्यासहित सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. चला व्हिडिओ आता सुरुवात करूया आणि काळजी करू नका लाडक्या ताईंनो. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी एक गोष्ट अजून एक सांगतोय लाडक्या ताईंनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज Tricks Guru तुमच्यासाठी सगळ्यासाठी झटत आहे लाडक्या ताईंनो. काल देखील मी पूर्ण दिवसभर वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, वृत्तपत्रामध्ये रिपोर्टरशी चर्चा केलेली आहे, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील त्यांच्या PA बरोबर चर्चा करून मी वेळ मागितलेली आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो काळजी करू नका, आपला जो हा मुद्दा आहे एकदम मोठ्या लेवलला आपण पुढे पाठवत आहोत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. तुमच्यासाठी मी हा झटत आहे. बघा महाराष्ट्रामधला बघा तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांसाठी आंदोलनासाठी वेगवेगळे मंत्री या ठिकाणी झटत असतात, आमदार खासदार या ठिकाणी उपोषणाला बसत असतात, पण लाडक्या बहिणीसाठी असं कोणी अजून केलेलं नाहीये, पुढाकार अजून कोणी घेतलेला नाहीये. त्याच्यामुळे लाडक्या ताईंचा हा जो प्रश्न आहे, ज्या मागण्या आहेत त्याचा बुलंद आवाज मी तुमच्यासाठी तुमच्या वतीने या ठिकाणी मी पुढे येत आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे लाडक्या ताईंनो. बघा मी काही कोणी राजकारणी नाहीये किंवा मी कोणी मोठा माणूस नाहीये, मी तुमच्यासारखाच एक सामान्य माणूस आहे, पण तुमच्या हितासाठी तुमच्या मागण्यासाठी या ठिकाणी आपण सरकारकडे या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि आपल्या ह्या मागण्या ज्या आहेत, छोट्या छोट्या मागण्या ज्या आहेत त्या आपण पूर्ण करून घेणार आहे. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी पुढाकार घेणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडके त्यांनी सपोर्ट करायचा आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत राहायचा आहे. चला आता बघूया या ठिकाणी हा 12वा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत तुम्हाला भेटणार आहे? अहिल्यानगर लाईव्ह 24 हे जे एक न्यूजपेपर आहे, एक काय म्हणतात अहिल्यानगर जिल्ह्यामधलं हे न्यूजपेपर आहे, तर त्यांनी एक सांगितले 15 ते 20 जून पर्यंत हप्ता वाटप होणार आहे. तर ही बातमी त्यांनी दिलेली 15 ते 20 जून. आता 15 तारीख गेली, 16 तारीख गेली, 17 तारीख, अजून 3 दिवस तर काही पैसे आले नाही आहेत. बघू अजून 3 दिवस त्यांचे बघणार आहोत की खरंच त्यांनी जी व्रत, आणि तुम्हाला मी न्यूजपेपर त्यांचा उघडून दाखवणार आहे की त्यांनी काय दिलेलं आहे. 15 ते 20 जून पर्यंत त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे, त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. नेमकं येणार आहेत का पैसे आपण बघणार आहोत. 20 तारखेपर्यंत यांनी दिलेला आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर साम टीव्हीने सांगितलंय महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात साम टीव्हीने सांगितलंय, म्हणजे जून महिन्याचा जो शेवटचा आठवडा आहे, प्रत्येक वेळेस असं असतं की बाबा शेवटच्या आठवड्यात पैसे येतात, मग यांनी पण हेच सांगितलेलं आहे शेवटच्या आठवड्यात पैसे येतील. नंतर TV9 पण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अंदाज व्यक्त केलेला आहे. त्याच्यानंतर अजितदादा पवार बघा एक महत्वाची गोष्ट, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल या ठिकाणी बघा आले होते. त्या ठिकाणी बातम्या तुम्ही सगळीकडे बघितलं असेल, एक पूल दुर्घटना घडलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना सगळ्यांना श्रद्धांजली आपण पण या आपल्या चॅनलच्या वतीने व्यक्त करत आहोत, त्यांना श्रद्धांजली वाहत आहोत. जे दुर्घटना घडली आणि त्याच्या निमित्त अजितदादा पवार आले होते. त्यांनी त्या ठिकाणी त्या वृत्तपत्रामध्ये असं विचारलं होतं की बाबा लाडक्या बहिणीचं नेमकं काय होणार आहे, शेतकऱ्यांच्या कर्जाचं काय होणार आहे, किंवा आज जी दुर्घटना होणार त्यांचं काय नेमकं, अशा प्रश्नावर उत्तर देताना अजितदादा पवार यांनी पण सांगितलंय लाडक्या बहिणींना आम्ही नाराज करणार नाही आहेत, त्यांचे पैसे आम्ही त्यांना या ठिकाणी देणार आहोत आणि आम्ही एवढा एवढा निधी त्यांचा या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर ही कालची बातमी तुम्हाला ही सांगत आहे बघा, ही पण एक पॉझिटिव्ह बातमी समोर येते. म्हणजे येणाऱ्या 4 ते 5 दिवसात बघा, येणाऱ्या अजून परत सांगतो 4 ते 5, 17 तारीख आहे, येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये मोठी घोषणा होऊ शकते लाडक्या बहिणीचा जूनच्या हप्त्याबद्दल. आणि आपण याच्यामध्ये पाठपुरावा करत आहोत. लाडक्या ताईंनो, मी स्वतः या ठिकाणी वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करत आहे, वेगवेगळ्या त्यांच्याशी भेटून त्यांना तुमच्या मागण्या पण मी सांगत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आपला नक्कीच पॉझिटिव्ह सकारात्मक निर्णय होईल असं मला वाटत आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं आहे ते म्हणजे आपल्या लाडक्या ताई आहेत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी अजून अधिकृत माहिती दिलेली नाहीये. त्याच्यामुळे त्यांच्या फेसबुक पेजवर असेल, ट्विटरवर असेल किंवा टीव्हीवर रिपोर्टरला बोलताना पत्रकार परिषदेत देखील त्यांनी लाडक्या बहिणीच्या जून हप्त्याबद्दल 12व्या हप्त्याबद्दल अजून काही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी समजून घ्यायची आहे. तर लाडक्या ताईंनो अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला, ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या की बाबा कोण कधी आणि ह्याच्या पुरावे पण देणार आहे, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुरावे पण दाखवणार आहे, काळजी करू नका. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला वाटत असेल तर मी सांगितलं होतं, त्यांचे पुरावे मी उघडून दाखवले होते. पण लाडक्या ताईंनो एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालाय तो म्हणजे मागणी पत्र. लाडक्या बहिणीनो फक्त अपडेट्स देऊन आता चालणार नाही, मी तुम्हाला अपडेट्स तर देतच आहे, ते तुम्ही काम करतच राहणार आहे की बाबा नवीन दररोज काही अपडेट आलं, लाडक्या बहिणीचा हप्ता कधी वाटप होणार आहे, काही नवीन सूचना आल्या आहेत का, काही KYC करायचे का, DBT काय करायचे, हे सगळ्या गोष्टी तर ज्या असतात त्याच्यात तर तुम्हाला मार्गदर्शन मी करतच असतो. पण त्याचबरोबर कुणी ना कुणीतरी पुढाकार घेणार आहे, घ्यायला पाहिजे. आणि मी महाराष्ट्रामध्ये बघितलं असं सगळं लाडक्या बहिणीला माहिती आहे.
आपण पुढाकार घेतलेला आहे. Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. सोबतच सोडा तर मी तुमच्या पुढे पण आहे. पुढे म्हणजे काय, पुढाकार घेऊन तुमच्यासाठी मी लढत आहे. आणि मागणी पत्र जवळजवळ आपण या ठिकाणी 5 ते 6 मोठ्या लोकांना दिलेले पण आहेत, त्यांच्याशी चर्चा पण केली आणि पुढे सांगा त्यांना, पुढे पण त्यांनी चर्चा करावी अशी त्यांना त्यांची विनंती पण केलेली आहे. तर मागणी पत्र आपलं परत एकदा सांगतोय, याच्यामध्ये तुम्हाला काय अजून मागण्या करायच्या असतील तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्या मागण्या मी सरकारकडे करत आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, पहिली मागणी आपली असणार आहे ती म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये वितरित करावा आणि ती तारीख एक फिक्स करावी, ही पहिली मागणी असणार आहे. ही सगळ्याला मान्य आहे का? एकदा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. सपोर्ट आहे, सहमत आहे सर्वांनी, सर्व लाडक्या ताईंनी बघा तुमच्यासाठी झटत आहे ना, सर्व लाडक्या ताईंनी कमेंट बॉक्समध्ये लिहायचंय हो सर ही मागणी आम्हाला मान्य आहे आणि तुम्ही ही मागणी या ठिकाणी सरकारकडे मांडा. ह्या मागणीला सगळे सपोर्ट करत आहेत का? एकदा पटपट सर्व लाडक्या ताईंनी, मी प्रत्येकाच्या कमेंट्स बघत आहे, एवढ्या साऱ्या लाडक्या ताई व्हिडिओ बघत आहेत, सर्वांनी पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुम्हाला ही मागणी पहिली मान्य आहे का, सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. तर दुसरी मागणी आहे 2100 रुपये हप्ता लवकरात लवकर सुरू करावा. जे आपलं ठरलं होतं निवडणुकीच्या अगोदर 2100 रुपये देणार आहेत, ते 2100 रुपये लवकरात लवकर द्यावे आणि त्याची तारीख ठरवून द्यावी की ह्या ह्या महिन्यापासून आमचे 2100 रुपये भेटणार आहेत. ही आपली दुसरी मागणी असणार आहे. तिसरी मागणी असणार आहे शेतकरी ताई आणि निराधार ताई जे आहेत त्यांना 1000 रुपये लवकरात लवकर देऊन टाकावेत. म्हणजे कोणत्या शेतकरी ताईला 500 रुपये भेटतात लाडक्या बहिणीचे आणि निराधार ताईला काहीच भेटत नाही, त्या दोघींना पण 1-1 हजार रुपये भेटावेत अशा स्वरूपाची आपली ही तिसरी मागणी. आणि चौथी मागणी आहे प्रत्येक महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात भेटायला पाहिजे. आता असं नको व्हायला जूनचा महिन्याचा हप्ता जुलै महिन्यामध्ये व्हावा, जुलैचा ऑगस्टमध्ये, असं नको. ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये भेटावा किंवा ॲडव्हान्समध्ये भेटलं तर खूपच चांगलं. हे सगळ्याला सहमत आहात का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडक्या ताईंनो बघा, आज हे मागणीपत्र घेऊन मी अजून मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांबरोबर अधिकाऱ्याकडे जाणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी नंतर संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्याची अपडेट देणार आहे. तुमच्यासाठी झटत आहे, मी जीवाचं रान करत आहे लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी पळत आहे, झगडत आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा सपोर्टशिवाय हे शक्य नाहीये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाका, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा, जिकडं माहिती आहे तुम्हाला तिकडं हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त सपोर्ट म्हणून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, सपोर्ट आहे, सहमत आहे, मागणीसाठी सहमत आहे असं लिहून कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. इथेच थांबतो. नक्कीच आपण जिंकणार आहोत लाडक्या ताईंनो, तुमच्या सगळ्यांच्या मी सोबत असणार आहे, तुम्ही पण माझ्या सगळ्यांनी सोबत राहायचं आहे, सपोर्ट करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.